मित्रांनो, हे आहे वारे गावातील प्राचीन तळे. हे खूप पुरातन आहे. हे कोणी आणि केव्हा बांधले त्याचा इतिहास आम्हाला माहीत नाही. या तळ्याचे दोन भाग आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा छोटा भाग आहे, लहान भाग आहे हा. या भागामध्ये विहीर आहे, इथे विहीर आहे, फार पुरातन विहीर आहे. ते बघा, तिकडे पायऱ्या आहेत उतरायला तिकडून. आणि हा भाग मोठा आहे, ह्या भागामध्ये हा भाग मोठा आहे आणि ह्या भागाला सुद्धा तिकडून उतरायला पायऱ्या आहेत. ते बघा, तिकडून उतरायला पायऱ्या आहेत या भागाला सुद्धा. या तळ्याचे आमचे पूर्वज काय उपयोग करत होते, फक्त शेती की शेती आणखी काही ते आम्हाला माहीत नाही. हे तळे ज्यावेळी बांधले तेव्हा म्हणजे फार पुरातन तळं आहे त्यावेळेला. आता हे बघा, ह्या तळ्यातले एक एक दगड जो आहे ना, हा दगड अडीच ते 3 फूट लांब आणि 2 फूट रुंद, तसंच 1 फूट जाड असा आहे. तर त्या काळात हे दगड कसे आणले असतील हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे दगड कसे काय वाहून आणले असतील, कारण त्यावेळेला म्हणजे आत्ता हल्ली हल्लीपर्यंत 50 वर्षापर्यंतसुद्धा आमच्या वारे गावात बैलगाडीसुद्धा येत नव्हती. आता कोस्टल हायवे रोड झाला आहे, त्यामुळे खूप बदल झाला आहे. तर विचार करण्यासारखी गोष्ट, हे 3-3 फुटाचे आणि 2 फूट रुंद आणि 1 फूट जाड असलेले चिरे माणसाने कसे वाहून आणले असतील त्या काळात. मित्रांनो, हे तळे बांधताना त्यावेळी त्या लोकांनी सिमेंट किंवा रेतीचा जरासुद्धा वापर केलेला नाही, केवळ सांदमोड या पद्धतीने हे तळं बांधलेलं आहे.
आणि एवढे वर्ष लोटली याला, शतकां म्हणजे 4-5 शतकापूर्वीचं तरी हे जुनं असणार एवढं नक्की. तरी पण ते अबाधित आहे. काही वर्षापूर्वी ग्रामपंचायत कोतवडे यांनी या तळ्याची थोडीफार डागडुजी केली होती. तरी या पुरातन तळ्याचं जतन व्हावं असं मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो.